व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मंगळागौर आहे, आश्रमात आले, तयारी चालू आहे. सगळ्यांची तयारी झाली, बऱ्याच जणांनी नऊवारी घातले. गजरा गजरा हा थांबा, लावते लावते एक मिनिट हा. आणि हां हे रश्मी झालं झालं, साडी घालते.
हिरवा हिरवा. हे माझी आई, तू तयारी कर ना.
रश्मि ताई रुको, ए अच्छा लग रहा है, ब्लाउज लेके आई थी मैं.
हाँ, लेकिन ये ब्लाउज भी जा रहा है.
हाँ ये जा रहा है, मगर वो उसका बॉर्डर वाला है. काय तुमचे फोटो ते काढून घ्या.
आओ આ તમારો આ બાજુ
हां हां ती ब्राह्मणी, ही पण ब्राह्मणी आहे, ती शाही मस्तानी. रेडी हो गया, मैं रेडी होके आती हूँ, निकाला फोटो.
सलीमला पाठव, सलीमला.
हां हां तिघी तिघी पार्लरवाले राहून काहीच उपयोगाचे नाहीत, ही तर नाहीच आहे, माझं तर कधी मेकअप करणारच नाही. अगं त्या आज्यांना थोडंसं तयार करा, मी तयार करून आले. हां पावडर थोडंसंच केलं मी, जास्त नाही, तुम्ही करून या. रोल आहे. हां बोल आता.
आहे, पण आता स्वतःची पण तयारी करायची आहे ना.
पण आमची कधीतरी करा, आम्हाला तर कधीच करत नाही, कधीच करायला मिळत नाही असं होतं.
आमचं झालं की मग तुमचंच करू.
हां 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 थांबा थांबा, मी तेवढ्यात होऊन मी जाईन पुढे.
दोन मिनिटं थांबा फक्त.
हे बघा ह्याचं कसं चाललंय.
अबो मला नका घेऊ.
हां नका घेऊ नये, तू माझी तयारी करत नाही हे सांगते मी.
बसा इथे, इथे एक ठिकाणी बसेल तेव्हा तयारी करेल.
नको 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 चाल. हां ते पण आहे. या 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 रे रे स्वागत आहे, या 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 या. हां बसा, करा म्हण, ह्यांचं घेताय त्यापर्यंत ठेवायचं सगळं. आले सगळ्या जणी? या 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 या, आपलेच आहेत, या. हां करा ना, या बसा इकडे, इकडे बसा सगळ्या.
हा, ही भेटली, बघितल्याशिवाय नाही लक्षात येणार.
ओके हां हां नाही मी तेच म्हणले, लक्षात नाही येणार. या इकडे बसा सगळ्या जण. वात्सल्य
कार्यक्रम आहे श्रावण महिना शेवटचा सोमवार. सगळ्यांना श्रावणाच्या शुभेच्छा. आणि वात्सल्य ग्रुप एवढ्या उन्हा पावसात करून आले, thank you so much. त्यांचं खूप छान मला सुरेखाने लिहून पाठवलंय, वात्सल्य मायेचा हात प्रेमाची साथ. येस, खरंच प्रेमाची साथ. त्या प्रेमामुळे तुम्ही आज इथपर्यंत आल्यात इतक्या पावसात. Thank you so much. आज पहिल्यांदा आश्रममध्ये पहिल्यांदा कोण कोण आले तुमच्या ग्रुपमधून?
या ना पुढे या.
या या पुढे. सगळ्यांचं आश्रमतर्फे जोरदार स्वागत करा. आणि आम्हाला एक कसा एक खूप मोठा कार्यक्रम होता करायचा, यांचा आनंदासाठी आणि त्यांना जुनी आठवण येण्यासाठी हे करायचं होतं. आणि तुम्ही त्या मायेपोटी आल्या, त्या प्रेमापोटी आल्या. Yes, आनंद द्यायला आणि आनंद घ्यायला. आम्ही पण तुम्हाला आनंद देऊ, कारण आमच्या आजा खूप छान, आजा कोण नाही, वी आर यंग. खूप छान सगळ्यांनी प्रॅक्टिस केली. आमच्या नीलम, वर्षा, कुठे या मुलींनी मेहनत खूप घेतली आहे. तर या सगळ्यांचा आपण आनंद लुटू आणि पुन्हा शेवटी आपण बोलू सगळं. तुम्हाला थोडी माहिती लागली तरी देऊ, पण आपण कार्यक्रमात एक तास लेट झालोय. आपण कार्यक्रमाची सुरुवात करू आपण. Thank you.
हां, नाही नाही नाही, आ- आम्ही उशिरा सांगितलं,
नाही, ऍक्च्युली दोन दिवसात काय झालं, कोणी अर्ध्या होत्या कोणी नव्हत्या, त्यामुळे
नाही, यांनी सांगितलं त्याबरोबर आम्ही लगेच इमर्जन्सी मध्ये
तयारी केली, त्यामुळं नॉर्मल करा.
त्या इतक्या छान दिसतात ना, मग आम्ही ते बघण्यात तुम्हाला
Thank you. आणि इव्हन एवढा पाऊस होता ना तरी सगळ्याजण एका ठिकाणी येऊन मग प्रॅक्टिस केली का तर इथे यायचं.
करा, खूप उशिरा सांगितलं त्यामुळं नॉर्मल करा.
यस यस, मनापासून करा, चालेल, आपण फक्त मजा करायची आहे.
चल,
एक फोटो लेती हूँ सब.
हा ले ले लो ना.
ए विशाखा,
ये पटकन फोटो.
खड़े रहो, बीच में आओ, तुम दोनों बीच में आओ.
आय. वा, मस्त. असं घे पुढून ये वर्षा.
कौन सा अच्छे से आता है?
ए, मामी मस्त. काय?
लाटाबाई लाटा चंदनी लाटा, मामाने दिला मला सारंगी पेटा, तू बाई.
वात्सल्य ग्रुप, सुरेखा ग्रुप, नैना ग्रुप, हिप हिप हुरे. छान छान वाटलं सगळ्यांना, आनंद मिळाला. मनापासून धन्यवाद वात्सल्य ग्रुपला. म्हणजे आता तुम्ही पण घाबरत होते, आम्ही पण घाबरत होतो, कोणी तयारी केली नव्हती, पण आपल्याला नुसतं आनंद लुटायचा होता, आपल्याला काही बक्षीस नकोय, पण एक मजा म्हणून आणि एक आई बाबांना आनंद द्यायचा हाच हेतू होता. आणि श्रावणात आता दरवर्षी प्रॅक्टिस करून या. आता तुम्ही पण या परिवाराचा एक भाग आहे. वात्सल्य ग्रुप, आनंद ग्रुप सगळं एकच आहे. आम्ही पण मायेचं पाक हे करतो, पाक तुम्ही पण तेच करता. सगळीकडे मायेचा हात पुढे जातोय आणि तेच आहे सगळीकडे. तर पुन्हा असेच येत जा आणि खूप खूप आशीर्वाद सगळ्यांकडून. हो हो देते. आणि आणि सुरेखा नेहमी आमचं कल्पवृक्ष आहे. तिला काही सांगितलं ना, कपडे पाहिजे, हे पाहिजे, सगळं यस, तिच्याकडून सगळं लगेच अवेलेबल होऊन जातं. आम्हाला काही जास्त मेहनत करावी लागत नाही, ती सगळे फोन बिन करत असते.
एक जण या ना वात्सल ग्रुप मधल्या कोणीतरी.
या. आणि नैना कुठे गेली आमची पार्लर वाली नैना आणि तिचे स्टुडंट्स नेहमी आमच्या तयारीला इथे असते आमच्यासाठी.
आहे आहे.
सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद. षष्टी मॅडम, आम्ही ठरवलं होतं, म्हणजे तुम्ही पण एक्सपेक्ट नाही केलं, पण एक आई बाबांचे आशीर्वाद म्हणून एक हजाराची आश्रमतर्फे एक भेट आहे, हे
नाही
घे घे
आशीर्वाद आहे. हे तुमच्या ग्रुपला, हे तुमच्या ग्रुपला,
आम्हाला मी सगळ्यांना आहे ना
हे हे प्रोफेशन आहे.
घे, मी पण जात.
आणि आणि महिला इथून नमस्कार करते.
चालू आहे ना?
म्हणजे आशीर्वादाला नाही नाही सांगायचं, पैशाची किंमत नाही.
पैशाची किंमत नाही.
हे आशीर्वाद परत त्यांच्या हातून द्यायला सांगू?
नाही, मला आम्हाला खरंच वाईट वाटतं.
नाही नाही, तसं नाही देत, तुमचं प्रोफेशन म्हणून नाही देत आम्ही. प्लीज
त्या मला
माझं ऐका, मी प्रोफेशन म्हणून, पण मुली ना, मुली आईकडून कधी रिकामी जात नाही. पहिल्यांदा आले त्या हेतूने
बरं, सगळ्या सगळ्या या, सगळे आशीर्वाद सगळ्यांना पाहिजे.
सगळे या आपल्या आया कधी हा त्याला पण आणि अंजुनी पण दिल्या, अंजू दिदीने सगळ्यांना.
नाही नाही, खूप वेळ कमी होतो.
आणि वेळेवर घ्या.
कार्यक्रम तुमचा खूप सुंदर झाला आणि परत एक आम्हाला पुन्हा पुन्हा इथे यायची इच्छा होत आहे, म्हणजे तुमचा सगळ्यांचा उत्साह बघून.
हा, आणि मी
आणि परत एक तुम्ही आपला जो मायेचा हात आहे तो
हा करा.
इथे इथे बघा, इथे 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 इथे.
फक्त आमच्यावर ठेवा, आम्हाला दुसरं पैसे वगैरे असं काही नको.
आणि मी समोर तिकडे बघा. आणि मी कोपऱ्यापासून धन्यवाद मानते, कारण खूप कमी वेळेमध्ये तुम्ही आल्या, कारण मॅडमनी मला जिम्मेदारी दिली होती आणि हिने पटकन सांगितलं, नैना सोबत आली, तर असेच नेहमी आमच्या सोबत जुळून राहते.
हो, नक्कीच नक्कीच. कारण की याच्यात आम्हाला आनंद मिळाला. माझे मिस्टर जाऊन चार वर्ष झाली, मी कुठेच असं नाचलेलं नाही. पहिल्यांदा मंगळागौर कार्यक्रम केला म्हणून मला एकदम उत्साह वाटला आणि असं वाटलं की मी म्हणजे कुठे कमी नाही आहे, कारण का माझ्या मैत्रिणी मला सहभाग केला आणि मला असं वाटलं की कुठेतरी आपण करू शकतो.
अरे आम्हाला खूप छान वाटलं. नाही, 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 नाही. नाही.
आमच्या पंच्याऐंशीचा घाबरत नाही तर तुम्ही नाही घाबरत.
आणि खूप कमी वेळेमध्ये महिलांनी तयारी केली.
अ, नमस्कार, वात्सल्य ग्रुप तर्फे मी बोलत आहे.
दोन मिनिटं. धन्यवाद तुम्हाला सर्वांना प्रथम धन्यवाद. खूप छान कार्यक्रम. मी शिक्षिका होते. वीस साली दोन हजार पाच साली मी रिटायर झाले आणि मला आज का हे डोळ्यात पाणी आलं की मी माझ्या शाळेमध्ये आदर्श नगरला होते आणि नॉर्थ परळीला होते. तिथे मी दर मंगळवारी त्या मुली वाट बघायच्या, बाई आज मंगळवार ना, बाई आज मंगळवार ना. आणि मी अशी गलेलठ्ठ होते तर तरी मी मग बाई सगळं म्हणायच्या, ही तर जाड्या आहे तरी नाचतात, बाई तर जाड्या. हे सगळे खेळ मी खेळलेले. काचकिरडी का हे पायबुर्डा, कापूस कापूस कोट्या, हे सगळे खेळ खेळले. आणि मला ते खूपच हे झालं होतं, म्हणजे राहवलं नाही. मी मला जरी तब्येत बरी नाही, नाही तर मी सगळे खेळ तुमच्याबरोबर झिम्मा, फगड फुगबाई फगड ससूच काग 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 काग, हे सगळे सगळे मी खेळ मुलींना शिकवले, मी पण खेळले आणि हो सगळे सगळे शिकवले. फक्त मला बस फुगडी नाही जमली करंडी. कारण आणि मग त्याला त्याच्याबद्दल तुम्हाला एक सांगायचं आहे की हा सराव आहे ना, हा तुम्ही वर्षभर करा. हा जिम्नॅस्टिकच आहे एक प्रकारचे, लक्षात ठेवा. तेव्हा जितकं तुम्ही सराव ठेवाल ना तितकं तुम्हाला व्यायाम करायची जरूर नाही, जिममध्ये जायची गरज गरज नाही, आपोआप तुमचं शरीर हलकं होईल. आता जे आपण मी दम लागतो ना, तो दम लागायचा कमी होईल. हा सराव कायम नुसतं साध्या कपड्यामध्ये चार पाच जणी मिळून जरी केलं ना तरी वर्षभर, मग अगदी आयत्या वेळेस मग तो दम लागतो.
येते येते.
आणि बस फुगडी
ज्या आमच्यासोबत नाचल्या, मी तुम्हाला सांगते, फक्त माहेरी मुलगी याच्यासाठी येते का की तिला काहीतरी माहेराहून शिदोरीच हवी असते? ऐका, मी तुम्हाला सांगते, हा पैसा आहे ना आज आहे, उद्या नसणार आहे. पण आईचा जो आशीर्वाद असतो ना, तो आशीर्वाद आहे
आम्ही आईला भेटायला आलो. बरोबर बरोबर.
तो आशीर्वाद
की तो
आशीर्वादच मेन असतो शेवटपर्यंत
आशीर्वाद तर कायमच आहे.
ऐका, ऐका ऐका, नाही नाही ऐका,
आशीर्वाद कायम आहे, त्याच्याबद्दल प्रश्न नाही.
थांबा थांबा, ऐका.
तरी पण थांबा ना, माझा फक्त पहिला प्रश्न पूर्ण झाला की ही जी शिदोरी मला आशीर्वादाची मिळेल ती माहिती आहे का माझ्या जीवनातल्या बऱ्याच संकटांना पण दूर करेल आणि मला आयुष्यभर पुरेल.
हा.
ही शिदोरी मला नाही पुरणार, पण ऐका ना, ऐका ना, आज एक जो आनंद व्यक्त करायसाठी आम्ही इथे आलो आणि आम्हाला आमचं परतफेड मिळाली आहे.
पण ती मुलीला असंच पाठवत नाहीत ना रिकामा.
या ज्या आजी आहेत ना, नाचल्या, ऐका
भेटलेली आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आमच्यासाठी
ऐका, सर्वात मोठी परतफेड मला तरी मिळालेली आहे. या ज्या आजी टिपऱ्या आणि दांडिया पण खेळल्या, आम्ही नुसती मंगळागौर नाही केली, आम्ही आज गरबा पण केला.
सगळंच केलं परत
त्यामुळे ऐका, माझा हात जोडून
आता आता तुम्ही हे करा की माझं मन मोडू नका. हे आहे.
ऐका ऐका, बरं ठीक आहे, ऐका.
नीलम, वर्षा, श्रद्धा या सगळ्यांनी इतकी मेहनत घेतली आहे, प्रॅक्टिस जी थोडीफार केली पण सगळ्यांना तयारी, खूप खूप धन्यवाद, खूप आशीर्वाद. आमचा स्टाफ सगळा घाईघाईने नाश्ता केला, सगळ्या सगळ्यांनी खूप छान सगळ्यांना आशीर्वाद घेत नाही घेतील.
मी सांगते.
आणि हे आहे ना, ऐक माझं, हे सगळं आपल्या आपण घरी जातो ना तेव्हा आई कधी रिकामी पाठवत नाही.
हा, म्हणून म्हणून बाकी काय नाही.
त्या इंटेन्शनने तुम्हाला ते
ऐका ना, आशीर्वाद एक रुपयाचा पण असतो, शंभर रुपयाचा पण असतो.
पण मोठी असते, मोठी असते.
हा, मग त्यांनी खुशीने दिलाय ना तर घ्या, खुशीने दिलाय त्यांनी तर घ्या.
हे घ्या. नाही नाही, आणि तिला काहीतरी बोलायचंय, सगळ्यांना उशीर होतोय. हा, ये ये. फाउंडर म्हणजे
आम्हाला एकच नाश्ता थंड होतो, नाश्ता थंड होतो.
आवाज आहे. हा, मी काय या या इकडे या,
तुम्ही तर या. कोटक मॅडम.
नाश्ता
आप या जाओ. हा हा, काय बोलायचंय? हा
नमस्कार. वात्सल्य ग्रुपतर्फे मी सौ मेघना संपत वैराळ बोलते. जसं आम्हाला सुरेखाताईंनी, परत सोनाली वडे मॅडम यांनी सगळ्यांनी मला रात्री फोन केला. त्यानंतर आणखीन एक मिस्त्री मॅडम आहे, त्यांनी फोन केला की आम्हाला इमर्जन्सीमध्ये इथे आनंद आश्रममध्ये मंगळागौर पाहिजे, ग्रुप पाहिजे आहे.
हा, त्या
अक्षरशः तुम्हाला सांगते, लगेच सगळीकडे फोन आले आणि सगळ्यांनी, यांनी सगळ्यांना सांगितलं, मग सगळ्यांनी मलाच कॉन्टॅक्ट केला. आणि <laughs> आणि मग दुसऱ्या दिवशी मी माझे प्रोग्राम असल्या कारणाने मी विशाखाला सांगितलं, पहिला प्रत्येक ग्रुपला विचारलं, तर त्यांनी नाही सांगितलं एवढ्या शॉर्ट टर्ममध्ये आम्ही काय येणार नाही.
शेवटी मेघनाच निघाली.
पण विशाखाला खरंच कौतुक करायला पाहिजे, कारण तिने एवढ्या सगळ्या ग्रुपला शिकवलं दोन दिवसात. एवढ्या एवढा पाऊस असताना देखील, एवढा पाऊस असताना प्रायव्हेट रिक्षा करून जायची तिकडे, सगळ्यांना गोळा करायची सगळ्यांना. आणि तिची दोन लहान लेकरं आहेत ना, दोन लहान लेकरांना सांभाळून तिने सगळा ग्रुप तयार केला. खरंच तिच्यासाठी कौतुकाची थाप. आणि त्याचबरोबर या सर्वांची कौतुकाची थाप. या दोन मुलींची एक्झाम आहे तरी त्या बोलल्या की नाही, आम्हाला आजीला भेटायचंय, आजीला भेटायचंय. त्यामुळे हा जो आम्हाला आहे ना, म्हणजे मी मागे खूप वर्षापूर्वी पण आलेले ग्रुप घेऊन, त्यावेळेला असं नव्हतं, तर हे होतं, तर नवीन वर्ष साजरा करायला का तर आम्ही इथे येतो, एक ऊर्जा घेऊन जातो आणखीन जोमाने, आणखीन नवीन पुढचं वर्ष काम करण्यासाठी. तर खरंच इथे आला इतका ऊर्जा आला, यांना असं काही वाटलं नव्हतं, खूप हे झाले होते, पण आल्यावर यांचे चेहरे बघा किती. त्यामुळे ह्या गोष्टीसाठी कोटक महिला मॅडम
अरे
आणि सुरेखाताई, खरंच तुमचं इथूनच सगळ्यांना
नाही नाही नाही, मला ना हे करावं लागेल, कारण मी कुणालाच ओळखत नाही, फक्त फोनवरती हिला कॉन्टॅक्ट केला.
खूप खूप धन्यवाद.
तुमच्या सगळ्यांचे आभार.
चला, आपण नाश्ता थंड होणार आहे.
नाश्ता काहीतरी कविता बोलायचे हे ह्यांच्यातर्फे.
खूप खूप धन्यवाद.
हे आमच्या माईने लिहिलंय.
आता नको म्हणू नका, हे नको म्हणू नका.
अरे बापरे, नाही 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 म्हणायचं, मोठं आहे ना, मी मोठी आहे.
हा,
आणि टीचर आहे मुख्य म्हणजे.
आणि पुढल्या वर्षी असंच या तुम्ही आणि काही कार्यक्रम असले की येऊन सादरीकरण करा.
आणि यातले ना, यातले सगळे तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा कोण.
हा, आता नाश्ता करा.
नमस्कार, मी रुपाली राऊत, कवयित्री आहे. आज इथे सर्व आजांसाठी मी एक कविता सादर करू इच्छिते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शृंगार. खरंच माझ्या आजीचा शृंगार भारी होता. खरंच माझ्या आजीचा शृंगार भारी होता. भर जरी नऊवारी लुगडं आणि डोक्यावर छान पदर होता. खरंच माझ्या आजीचा शृंगार भारी होता. भर जरी नऊवारी लुगडं आणि डोक्यावर छान पदर होता. हातातील कड्यापेक्षा बांगड्यांचा आवाज छान होता. हातातील कड्यापेक्षा बांगड्यांचा आवाज छान होता. पाकिटातल्या टिकलीपेक्षा कुंकवाचा करंडाच भारी होता. कानात बुबडी, नाकात नथ, डोरल्याने गळा भरलेला होता.
नाश्ता केला तुम्ही?
कानात बुबडी, नाकात नथ, डोरल्याने गळा भरलेला होता. पायातला जोडवा तिचा रुबाब लय भारी होता. कपाटाचा आरसा मोठा होता, पण पावडरचा डब्बाच नव्हता. कपाटाचा आरसा मोठा होता, पण पावडरचा डब्बाच नव्हता. तरीही प्रसन्न चेहऱ्यावरचा साज लय भारीच होता. अजून एक गोष्ट खास होती, सतत हातात बंदा रुपया होता. अजून एक गोष्ट खास होती, सतत हातात बंदा रुपया होता. आजच्या फॅशनेबल पर्सपेक्षा तिचा बटवाच छान भारी होता. तो काळच वेगळा होता, हातात जास्त पैसा नव्हता. तो काळच वेगळा होता, हातात जास्त पैसा नव्हता. ओठांवर सतत राग होता. आशीर्वादाचा हात श्रीमंत होता. आशीर्वादाचा हात श्रीमंत होता. आशीर्वादाचा हात श्रीमंत होता. धन्यवाद.
हे चला नाश्ता करू. कसा वाटला? छान वाटलं, परत यावंसं वाटलं. मी मी बोलले होते की नाही,
कोण नाव नाही घेतलं. आमची किचन मध्ये हेल्पर आहे, पण एवढी गोड आहे, मस्त डान्स करतात.
हिचं लग्न इथंच झालं होतं, इथंच.
गेल्या वर्षी इथं लग्न इथेच झालं.
हा,
अरे वा, मग नाव घे.
ए ए तिची मंगळागौर झाली.
आमचं नाव नाही घेत.
ए तुम्ही नाश्ता केला सगळ्यांनी व्यवस्थित?
हा, तिची मंगळागौर झाली, पहिली मंगळागौर तिची झाली इथे आता.
आता मीटिंगला जाते अजून.
मनीषा ताई खूप खूप धन्यवाद, खूप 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 धन्यवाद. छान झाला कार्यक्रम.
चलो चलो, काही भी असे फोन
अरे द्या त्या मॅडमचा.
કાલે સવારે ફોન કરીશ.
नाही उचका नाही आहे. चला चला, श्रद्धा पण उतरते.
अडीचची ट्रेन.
एकेकांना इथं.
पार्लरला आली, मग नऊवारी वगैरे घेतली, तयारी केली.
कल याद करके लिस्ट भेज देना.
नका, ट्रेन चुकली, ट्रेन चुकली नका बोलू.
<laughs> आत सलीमचं काय चाललंय बघा. असं ट्रॉफिक लागले पालघरला आणि दोघं चिडवतात रश्मिता आणि सलीम मला की असं पालघरला ट्रॉफिक लाग. अरे तिकडच्या गाड्या पास होतात, ट्रक हल्लेच ना सलीम, हल्ले हल्ले.
हल्ला
चला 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 सलीम बघा.
हल्ला हल्ला हल्ला. आणि लगेच हल्ले ते.
होय माझं ऐकलंय
युट्यूब चालू झाला आणि हल्ला ट्रक हल्ला.
ट्रक हल्ला.
मी, माझं युट्यूब चालू झालं हलण्याचा प्रश्न येत नाही. आम्हाला जायचंय रे बाबा, ट्रेन पकडायचंय.
एक एक ट्रकच पास होतोय.
हा ट्रक पास होतात. नाही भेटेल भेटेल, तू भेटेल असं अपेक्षा कर.
ट्रकलाच
अरे डुगडू कशाने जा म्हणतो, रिक्षाने जा, बसने चालत पण पाठवायला तयार आहे.
उद्या सकाळी पोहोचू मग आपण चालत.
नाही बघ त्याला तेही माहिती. आ
एक तास
एवढा मेकअप घेऊन जर चालायला लागलं तर बघायचं कामच नाही मग.
हा सलीमला कोण कोण बघितलं म्हण, कोण बघितलं काय माहिती. ए देवा काय झालं हे.
थोडीशी थांबून जाते. हलत हलत.
मुझे तो क्या सब्जी भेजा है और पूछ रही है सामान.
कार्यक्रम आश्रमातला कार्यक्रम खूप छान झाला. आत्ता घरी आले, म्हणजे खूप वेळ झाला घरी येऊन सगळं आवरले केले, जेवणं झाले. सोमवार होता, शेवटचा सोमवार सोडला आणि येताना कॅमेरा हातात घेतला नाही कारण आमची ट्रेन काही सेकंदात सुटली. समोर ट्रेन दिसत होती आणि गाडीतून उतरलो कारण ट्रॉफिकमुळे. नंतर आम्ही बसने आलो, नैना, मी आणि नैनाच्या दोन ज्या स्टुडंट आहेत त्या. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण मंगळागौरी करायचं हे आधीच ठरलं होतं. तर बऱ्याच ग्रुपला आम्ही निरोप दिलो होतो, पण सुट्ट्या आल्या होत्या, म्हणजे पंधरा सोळा सतरा असं कंटिन्यू. त्यामुळे खूप जणांचे होकार आले नाहीत. तर शेवटी शेवटी हा वात्सल्य ग्रुप जो आहे तो तयार झाला आणि खूप छान मंगळागौर झाली. कुठं तर मॅडमनी जिम्मेदारी दिली होती मला की जमेल का ह्या वर्षी. आणि आम्ही इथंच जवळपास म्हणजे पालघर जिल्ह्यातल्याच कुणीही असतील त्या त्यांनीच तिथं ते कार्यक्रम करावं, त्यांचं मंगळागौर जे आहे सादरीकरण करावं, ही माझी आणि मनीषाताई रश्मिताईची इच्छा होती. कारण गेल्या वर्षी मुंबई पनवेल इकडून तिकडून येतात, इतक्या लांबून सगळे येतात, त्यापेक्षा आपल्या जवळपासच्याच आहेत, आपल्या इतक्या छान जवळपास करणारे बरेच ग्रुप आहेत, बरेच कलाकार आहेत, तर त्यांच्याकडून व्हावं ही इच्छा होती आणि ती झाली. तर खूप छान वाटतं आहे. आता मी आवरते, एक मला शूट घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी सगळं आले, सगळं आवरलं, घरात जसं तसं सगळं टाकून गेले होते. आल्यानंतर सगळं सगळं पटपट आवरलं, स्वयंपाक थोडा केला होता, थोडासा खिचडी लावले आणि मस्तपैकी जेवले. आत्ता एक शूट घेते, त्यानंतर मी जे माझा सगळा अवतार चेंज करते आणि आरामात झोपते. तर मंगळागौरीनिमित्त सगळ्यांनी नकळतपणे इतकी सगळ्यांनी मदत केली. सगळ्यांचं नाव घेणं खूप अशक्य आहे, कारण खूप जण आहेत. तर सगळ्यांच्या मनापासून आभार. तुमची सोबत आणि तुमची साथ आहे, परत तुमचे आशीर्वाद आहेत म्हणून ह्या गोष्टी कुठंतरी करू शकतो. फुल ना फुलाची पाकळी, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद पाहिला तर ते खूप छान वाटतं, ते समाधान वेगळंच असतं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाकी पूर्ण मंगळागौरीचं मी शूट घेतले, त्याला कॉपीराईट येणार आहे, तर ते पूर्ण मी व्हिडिओ टाकेन. बघूया कॉपीराईट आलं तर आलं. ह्याच्यामध्ये शॉर्टकटच घेतले होते थोडंफार. तर चालेल, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.